नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, एकीकडे तलाठी भरतीमध्ये जे विद्यार्थी नियुक्त झालेले आहे त्यांना नियुक्तीपत्र देण्याचे काम सुरू आहे, तर दुसरीकडे या भरतीवर स्थगिती यावी यासाठी प्रक्रिया सुरू आहे. तर तलाठीचा जो निकाल लावण्यात आलेला आहे यावर आक्षेप घेतलेला असून यावर केस पण कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. तर ही जी केस आहे कोण दाखल केलेली आहे आणि विद्यार्थ्याला केव्हापर्यंत नियुक्तीपत्र या ठिकाणी दिल्या जाणार आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तसेच मित्रांनो, यामध्ये पेसा क्षेत्रातला जो निकाल आहे केव्हापर्यंत लागू शकते याची पण माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर पहा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेतील उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी, ठीक आहे. तर सध्या तुमची तपासणी सुरू आहे आणि 15 फरवरीनंतर नियुक्तीपत्र. तर मित्रांनो, तुम्हाला 15 फरवरीपर्यंत नियुक्तीपत्र पण या ठिकाणी देण्याचे सुरू आहे. बघा, राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रक्रियेचे वेळापत्रक संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे. म्हणजे तुमचे कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक हे प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. 15 फेब्रुवारीनंतर नियुक्त्या मिळतील. ज्या जिल्ह्यात 100-125च्या आसपास उमेदवाराची तपासणी प्रक्रिया करायची आहे त्या ठिकाणी 10-12 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. 150-200च्या आसपास उमेदवार असलेल्या जिल्ह्यात थोडा जास्त कालावधी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, 250-200 उमेदवार ज्या जिल्ह्यात आहे त्या ठिकाणी थोडा जास्त वेळ पण लागू शकतो, असे प्रभारी अप्पर जमाबंदी आयुक्त नरके यांनी सांगितलेले आहे. 23 जानेवारी रोजी रात्री उशिरा राज्यातील 23 जिल्ह्यांमधील निवड आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली. या याद्या संबंधित जिल्ह्यातील जिल्हा निवड समितीने तयार केल्या आहेत. तर हे महत्त्वाचं बघा, उर्वरित आदिवासी बहुल 13 जिल्ह्यांमधील निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्यातील जिल्हा निवड समित्यांमार्फत सामान्य प्रशासन विभागाच्या पुढील आदेशानंतर करण्यात येणार आहे. जोपर्यंत प्रशासनाचा आदेश मिळत नाही तोपर्यंत मित्रांनो तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार केल्या जाणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी या 13 जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला आहे जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार केल्या जाणार नाही आहे. तर या 23 जिल्ह्याची आता निवड यादी प्रतीक्षा यादी तयार करून त्याची कागदपत्र पडताळणी सुरू आहे आणि 15 फरवरीनंतर त्यांना नियुक्तीपत्र पण या ठिकाणी दिल्या जाऊ शकते, ते नियुक्ती पण होऊ शकते. तसेच मित्रांनो, इकडे नियुक्तीपत्र देणे सुरू आहे आणि दुसरीकडे तलाठी भरतीच्या निकालावर कोर्टात केस पण दाखल करण्यात आलेली आहे. तर बघा त्यांची पण माहिती. तलाठी भरती गैरप्रकाराबाबत राज्य शासनाला नोटीस, उच्च न्यायालयात याचिका दाखल. ठीक आहे, जो काही गैरप्रकार झालेला तलाठीमध्ये त्याबाबतची याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
तर या ठिकाणी बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी तलाठी भरतीत गैरप्रकाराचा आरोप करणाऱ्या याचिकेवर राज्य सरकारला म्हणणे मांडण्यासाठी नोटीस जारी केली. त्यासाठी 4 आठवड्याची मुदत खंडपीठाने दिलेली आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाला नोटीस पाठवण्यात आलेली असून 4 आठवड्यामध्ये राज्य शासनाला या ठिकाणी उत्तरे द्यावं लागणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही जी नोटीस आहे हे स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने ही याचिका दाखल केलेली आहे. तलाठी भरती गैरप्रकाराच्या विशेष तपास पथकामार्फत निष्पक्ष तपास करावा यासाठी ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. तर राज्य शासनाने लवकरात लवकर जबाब नोंदवावा यासाठी कोर्टाने आदेश पण मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेले आहे. यांना 4 आठवड्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर या नोटीसचा तलाठी भरती प्रक्रियेवर काय प्रकार पडतो हे आपल्या वेळेवरच माहिती पडणार आहे. कारण मित्रांनो, या ठिकाणी नियुक्ती पण देणे सुरू आहे आणि कोर्टात केस पण या ठिकाणी सुरू आहे. तर सध्या तरी 23 जिल्ह्याची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी सुरू आहे आणि त्यांना 15 फरवरीपर्यंत नियुक्ती पण दिल्या जाणार आहे. तर उर्वरित जे 13 जिल्हे आहे, जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी एक अपडेट आलं त्यावेळी व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.